शिरोळ तालुक्यातील दत्त साखर कारखाना, जवाहर साखर कारखान्यांनी पहिली उचल तीन हजार चारशे रुपये जाहीर केली आहे. मात्र त्याला विरोध करत स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आंदोलन अंकुश संघटनांच्या वतीनं ऊस तोडी रोखल्या आहेत. कर्नाटक राज्यातून ऊस येऊ नये यासाठी शेतकरी संघटनेकडून मंडप घालून चेकपोस्ट नाका तयार करून लक्ष ठेवलं जात आहे. शिरोळच्या दत्त साखर कारखाना आणि हुपरीच्या जवाहर साखर कारखान्यानं ऊसाला पहिली उचल तीन हजार चारशे रुपये जाहीर केली आहे. मात्र त्याला स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आंदोलन अंकुश संघटनेनं तीव्र विरोध दर्शवलाय. जोपर्यंत योग्य दर मिळत नाही तोपर्यंत ऊस तोडी रोखणार असल्याचं संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. तर पहिली उचल चार हजार रुपये दिल्याशिवाय ऊसाला हात लावू देणार नसल्याचा इशारा आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी दिलाय.
या कारखान्याचा अहवाल काढून बघा, चार हजार सत्याहत्तर रुपये याची ढोबळ एफ आर पी आहे, त्यातनं आठशे सत्याहत्तर रुपये वजा केले आणि बत्तीसशे रुपये एफ आर पी दिलेले आहे, जी तिने आता दिलेली एफ आर पी पेक्षा एक रुपया सुद्धा जादा दिलेली नाही. आणि या वर्षी सुद्धा फक्त सत्तावीस रुपये एफ आर पी पेक्षा जादा दिलेले आहेत. प्रचंड प्रमाणामध्ये कारखान्याला नफा झालेला आहे आणि पाच हजार रुपये दर खरं तर द्यायला पाहिजे होता, आम्ही चार हजार मागा लागलोय. हे सुद्धा दर शेतकऱ्याला परवडणारा नाही, तरी पण या कारखानदारीचं काहीतरी म्हणणं ऐकावं म्हणून आम्ही चार हजार रुपये दर मागितलेला आहे. पैसे दिल्याशिवाय कुठल्याही शेतकऱ्यानं ह्या कारखान्याला अजिबात ऊस द्यायचा नाही, कुणाला सुद्धा ऊस देऊ नका तुम्ही. ह्या कारखान्यांना गुडघं टेकायला आपण लावूया सगळी मिळून.
दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शिरोळ तालुक्यातील कर्नाटक राज्यालगत असणाऱ्या शेडशाळ आलास पाच मैल इथं मंडप घालून नाका तयार केलाय. कर्नाटक राज्यासह अन्य ठिकाणाहून महाराष्ट्रातील कारखान्यांना येणारा ऊस रोखण्यात येणार असल्याचं युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सचिन शिंदे यांनी सांगितलं.
की गांधीगिरी पद्धतीने मी आंदोलन करून बघितलंय, गुलाबाचे फूल दिल्यात, हात जोडून तुम्हाला सांगितलंय, पाया पडून सांगितलंय, पण तुम्हाला आता सांगतो, इथून पुढे जर आगाऊपणा करून काय आंदोलन करण्याचा, आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न कराल तर येणाऱ्या नुकसानीस आम्ही जबाबदार राहणार नाही. आणि आमचा असा निर्धार आहे की कुठल्याही पद्धतीनं कारखानदारांना एक ऊसाचं कांडंसुद्धा या भागातून नेऊन द्यायचं नाही. आणि वाहनधारकांना मला सांगायचं आहे की वाहनधारकांनो, तुम्हाला सुद्धा आम्ही विनंती करून सांगितल्या, पण तुम्ही जर कारखानदारांचं ऐकून या ठिकाणी तुमची वाहनं रस्त्यावर आणाल तर ती फोडली जातील, पेटवली जातील आणि आणखी काय होईल याला स्वाभिमानी शेतकरी संघटना जबाबदार राहणार नाही.
दरम्यान कारखान्याकडून तीन हजार चारशे रुपये दर जाहीर झाला असला तरी तो संघटनांना मान्य नसल्यानं ऊस दराचं आंदोलन तीव्र होण्याची शक्यता आहे.